मुंबईचे अग्निवीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अग्निशमन दलाच्या जवानांच्या कुटुंबियांसोबत पालिका आयुक्त bhushan gagrani यांनी आज दिवाळीचा उत्सव हा साजरा करण्याचा नियोजन आहे. आपण बघतोय की या वसाहतीला एक सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. गेली अनेक वर्ष दीपावलीच्या काळामध्ये अनेक जे अग्निशमन दलाचे जवान असतात ते अलर्ट असतात आणि आज या सगळ्या जवानांच्या परिवारासोबत स्वतः पालिका आयुक्त bhushan gagrani हे दिवाळी साजरी करतायत. सर, खरं तर ही दिवाळी या अनेक कर्मचाऱ्यांसाठी खास आहे, त्यांना तुम्ही प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांच्या कुटुंबांसोबत संवाद साधताना काय वाटतं?
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा सर्व मुंबईकरांना मुंबई महापालिकेतर्फे आणि माझ्यातर्फे. अग्निशमन आणि अग्निशमन दलातले जवान, कर्मचारी, अधिकारी हा मुंबईचा, फक्त मुंबई महापालिकेचा नव्हे तर अख्ख्या मुंबईचा नेहमीच अभिमानाचा विषय राहिलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी संकट येतं, म्हणजे प्रामुख्यानं अग्निशी रिलेटेड असेल, पण त्याच वेळेला बाकी सुद्धा कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली किंवा मानवनिर्मित आपत्ती जर मुंबई शहरामध्ये आली तर त्याला कसं तोंड द्यायचं त्याची अत्यंत सक्षम आणि ज्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे अशी यंत्रणा, अत्याधुनिक ज्यांच्याकडं सामुग्री आहे अशी यंत्रणा आहे, त्यांच्याबरोबर आज त्यांच्या सर्व कुटुंबियांच्या बरोबर, त्यांच्या मित्रांच्या बरोबर मला दिवाळीचा फराळ करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, याचा खूपच आनंद होतोय. आणि हे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघून खरोखरच ही दिवाळी सार्थकी लागली असं मला वाटतं. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय की सपत्नीक ते सहभागी झालेत. मॅडम, खरं तर दिवाळीचा उत्सव हा वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक जण साजरा करतो. तुम्ही या कर्मचाऱ्यांशी संवाद साधलेला आहे, अगदी त्यांच्या घरचा फराळ सुद्धा आस्वादलेला आहे, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतं, म्हणजे असं म्हणजे खऱ्या अर्थाने वाटतं की दिवाळी वाटली असं. सगळ्यांच्याकडे गेले, सगळ्यांनी ओवाळणी केली, हसमुख चेहरे आणि असं असं वाटतं की त्यांनाही छान वाटतंय आणि आम्हालाही तेवढाही छान वाटलं इथे येऊन. आणि मस्त आम्ही चुडा चकली आणि हे सगळं खाऊन खूप छान वाटतं आणि सगळे घरी केलेले पदार्थ आहेत, तर छान बाजारात आलेलं नाही आहेत. आणि हे खऱ्या अर्थाने जे आपल्याकडे दिवाळी जे म्हणतात, अलीकडे वेस्टर्न याच्यामध्ये चेंज झालेलं आहे, पण आता खरं असं वाटलं आणि लहानपणी आमच्याकडे जशी दिवाळी होती तसं वाटायचं.
नक्कीच खरं तर ही वसाहत जितकी कर्मचाऱ्यांची आहे तितकीच ही वसाहत अनेक कुटुंबांना जोडणारी आहे. मुंबईचं अग्नीपासून संरक्षण करणाऱ्या या अग्निवीरांना अनेक अर्थांनी सलाम केला जातो आणि दीपावलीच्या काळामध्ये तर काम अतिशय वाढलेलं असतं आणि अशा परिस्थितीतही 24 तास मुंबईची काळजी घेणारे हे सगळे फायर ब्रिगेडचे जवान आणि त्यांचे कुटुंबीय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांच्यासोबत दीपोत्सव साजरा करण्यासाठी स्वतः आयुक्त आल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ गणेश काळेसह सुस्मिता भदाणे पाटील, news18 lokmat, Mumbai.